एका रात्री दुखाने ग्रासलेला एक तरुण आकाशाकडे बघून ओरडतो, माझं दुःख कोण समजून घेणार? आणि त्या रात्री त्याला उत्तर मिळतं. पण उत्तर देणारा कोणी माणूस नसतो. तो असतो एक गूढ साधू, ज्याच्या शब्दांनी त्याचं आयुष्य बदलतं आणि एका रात्री त्याच्या आयुष्यात एक चमत्कार घडतो. पण खरा प्रश्न आहे, त्या साधूचं अस्तित्व खरंच होतं की हे सगळं अर्जुनच्या अंतर्मनातलं होतं? ही केवळ दुःखाची कथा नाही, ही कथा आहे अशा गूढ शक्तींची ज्या फक्त काही निवडक लोकांनाच भेटतात. सातारा जिल्ह्यातील एका लहानशा गावात अर्जुन नावाचा तरुण राहत होता. त्याचं आयुष्य फार साधं होतं. आई वडील शेती करत आणि अर्जुन त्यांना मदत करत असे. पण एक दिवस सगळं उलथून गेलं. अचानक अपघातात त्याचे वडील गेले आणि काही महिन्यात आई आजारी पडली. शेती कोरडी पडली आणि कर्जाचे सावकार दरवाजावर येऊ लागले. अर्जुनचं मनोबल तुटलं. त्याचं आयुष्य जणू काळोखाच्या खोल गर्तेत अडकून गेलं होतं. तो स्वतःशी विचार करायचा, हेच का माझं नशीब? का मीच? बंधूंनो, ही कथा अर्जुनची असली तरी आपल्या सर्वांची आहे. कथा पुढे पाहण्या अगोदर अशा कथा तुम्हाला आवडतात का? जर होय तर लाईक करा व कॉमेंटमध्ये ही कथा काय सांगते ते लिहा. दिवसेंदिवस त्याचं दुःख अधिक गहिरं होत चाललं होतं. मित्र दूर झाले, नातेवाईकांनी पाठ फिरवली. तो गावातील डोंगराच्या कड्यावर बसून नेहमी सायंकाळी आकाशाकडे बघायचा, काही उत्तर मिळतंय का याची वाट पाहत. एक दिवस तो थकून आणि निराश होऊन जोरात ओरडला, माझं दुःख कोण समजून घेणार? कोणी आहे का इथे मला वाट दाखवायला? त्या सायंकाळी आकाशात ढग दाटले होते आणि वाऱ्याचा वेग वाढला. त्या वाऱ्यातच एक आवाज ऐकू आला, शांत पण गूढ, दुःख संपूर्ण नाही, ते मार्ग दाखवतं. अर्जुन घाबरून आजूबाजूला पाहू लागला, पण कोणी नव्हतं. त्याला वाटलं की हा भ्रम असेल. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच आवाज त्याच जागी, तू तयार आहेस का? तो आवाज म्हणाला. अर्जुनने हळूच होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या डोंगरकड्यावर साधू बसलेले होते. त्यांच्या डोक्यावर मऊ केश, डोळ्यांत शांतता आणि चेहऱ्यावर एक विचित्र तेज. अर्जुन त्यांच्या समोर बसला आणि म्हणाला, माझं आयुष्य संपलंय. मला जगण्याचं कारणच उरलेलं नाही. साधू मंद हसले आणि म्हणाले, दुःख हे संपत नाही, पण ते तुला बदलण्याची संधी देतं. अर्जुन त्यांच्या नजरेत काहीतरी वेगळं पाहत होता, उमेद. साधू म्हणाले, मी तुला एक कथा सांगतो, पण त्याआधी तू मला एक वचन दे. तू ऐकशील मनापासून आणि जे शिकशील ते कृतीत आणशील.
अर्जुनने मान डोलावली. साधूंनी सांगितलं की ते या डोंगरावर गेले कित्येक वर्ष तपश्चर्या करत आहेत, पण जेव्हा कोणी मनापासून मार्ग शोधतो तेव्हा ते समोर येतात. तू निवडला गेलाय, त्यांनी सांगितलं. अर्जुनने विचारलं, पण का मीच? माझं तर सगळं संपलंय. साधू हसले, कारण ज्याचं सर्व काही तुटतं त्याच्यात नव्याने निर्माण होण्याची खरी क्षमता असते. तू अजून संपलेला नाही. अर्जुनने त्या दिवशी साधूंचा शिष्य व्हायचं ठरवलं. त्यांनी त्याला पहिलं धडा दिला, दुःखाचं स्वागत कर, त्याला शत्रू मानू नको. हे ऐकून अर्जुन चक्रावला. दुःख कोणाला प्रिय असतं? तो म्हणाला. साधू म्हणाले, कारण तेच तुला खऱ्या अर्थाने घडवतं. सुख हे आराम देतं, पण दुःख शिकवतं. दररोज सकाळी अर्जुन डोंगर चढून साधूंच्या समोर ध्यान करत असे. सुरुवातीला त्याला फार त्रास व्हायचा. मन विचलित व्हायचं, जुन्या आठवणी त्रास द्यायच्या. पण साधू त्याला एक गोष्ट नेहमी सांगायचे, तू विचार करणे बंद कर, फक्त अनुभव घे. एका दिवस साधूंनी त्याला पाण्याच्या एका तळ्याकडे नेलं. ते म्हणाले, हे पहा, जेव्हा तळ्याचं पाणी अस्थिर असतं तेव्हा त्यात आपलं प्रतिबिंब दिसत नाही, पण जेव्हा ते स्थिर होतं तेव्हा सर्व स्पष्ट होतं. मनाचंही तसंच आहे. अर्जुनच्या डोक्यात प्रकाश पडला. तो दररोज अधिक खोल ध्यान करत गेला. दुःखाची तीव्रता कमी होऊ लागली. त्याला कळू लागलं की दुःख केवळ घडलेली घटना नसते, ती आपल्या मनाची प्रतिक्रिया असते. एक दिवस साधूंनी त्याला विचारलं, जर तुला तुझ्या दुःखाचा चेहरा समोर दिसला तर तू काय करशील? अर्जुन म्हणाला, माझं दुःख म्हणजे माझे वडील गेले, आई आजारी आहे आणि माझं भविष्य अंधारात आहे. मी त्याला पाहून रडेन. साधू म्हणाले, पण जर तू त्याला मिठी दिलीस तर? त्या रात्री अर्जुनने स्वप्न पाहिलं. त्याच्यासमोर एक अंधारलेली कणखर मूर्ती उभी होती. तो घाबरला, पण साधूंच्या शब्दांची आठवण झाली आणि त्याने त्या मूर्तीला मिठी मारली. अचानक ती मूर्ती उजळली आणि त्याला उबदार प्रकाशात सामावून घेतलं. सकाळी उठल्यावर त्याला वाटलं काहीतरी बदललं आहे. दुःख तसंच होतं, पण आता त्याची धार कमी झाली होती. तो स्वतःला मजबूत समजू लागला. साधूंनी अर्जुनला डोंगर माथ्यावर एक गुहा दाखवली. इथे तू एक रात्र एकटाच राहशील. तुझं खरं रूप तुला इथे कळेल, ते म्हणाले. अर्जुन घाबरला, पण तयार झाला. रात्री अंधार होता, थंडी कडक होती. गुहेत भीतीदायक आवाज होते, पण सर्वात जास्त त्रासदायक होती त्याच्या मनाची कुजबूज. तू अपयशी आहेस, कुणालाच उपयोगी नाहीस, तुझं आयुष्य संपलंय. तो गोंधळून गेला, पण साधूंचा आवाज आठवला. ते फक्त विचार आहेत. त्यांचं अस्तित्व तेव्हाच असतं जेव्हा तू त्यांना खरा मानतो.
त्याने डोळे मिटले, श्वास शांत केला आणि त्या विचारांना नुसते येऊ दिलं. प्रतिकार केला नाही. आश्चर्यकारकपणे काही वेळाने ते विचार आपोआप थांबले. शांतता पसरली. त्याला वाटलं की स्वतःच्या आतल्या खोल भागाला भेटतो आहे. सकाळी साधू आले. त्यांनी विचारलं, काय मिळालं? अर्जुन म्हणाला, मी समजलो की मी माझे विचार नाही, मी त्याहून काहीतरी मोठा आहे. साधूंनी पहिल्यांदाच त्याचं कौतुक केलं. तू तयार होत चाललायस. आता शेवटचा आणि सगळ्यात कठीण टप्पा उरला आहे, क्षमाशीलता. साधूंनी अर्जुनला एका जुन्या झाडाखाली बसवलं. तिथं त्यांनी विचारलं, तुझ्या दुःखाला कारणीभूत असलेली एक व्यक्ती आठवते का, जी तुला माफ करता आलेली नाही? अर्जुन थोडा वेळ गप राहिला. मग म्हणाला, हो, माझा मामा. वडील गेले तेव्हा त्यांनी आमची जमीन हडपली, आईला रडत सोडलं आणि मी काहीही करू शकलो नाही. त्या दिवसाची खंत अजूनही आहे आणि रागही. साधू म्हणाले, राग म्हणजे विष आहे, जो तू स्वतः प्यायलेला असतोस आणि वाट पाहतोस की दुसरा मरेल. आता तू त्याला मुक्त करत जा, स्वतःला नव्याने घडवण्यासाठी. अर्जुननी डोळे बंद केले. मामा समोर उभा होता. त्याचं मन ओरडत होतं, पण साधूंचे शब्द मनात घुमत होते. त्याने अंतःकरणातून म्हटलं, मी तुला माफ करतो, मी तुझं वागणं नाकारतो, पण तुला अडकवून ठेवणार नाही. त्या क्षणी त्याच्या छातीतून जणू काहीतरी जड बाहेर पडलं. त्याला हलकं वाटलं. डोळ्यात पाणी आलं, पण यावेळी दुःखामुळे नव्हे, तर मुक्ततेच्या आनंदामुळे. साधू जवळ आले आणि म्हणाले, तुझं शिक्षण पूर्ण झालं. आता वेळ आली आहे शेवटच्या भेटीची. ती रात्र खास होती. आकाश निरभ्र होतं, चांदण्यांनी भरलेलं. साधूंनी अर्जुनला सांगितलं की आता ते निघून जाणार आहेत. मी केवळ मार्ग दाखवतो, चालायचं काम तुझंच आहे, ते म्हणाले. अर्जुनने डोळे भरून विचारलं, तुम्ही माझं सगळं बदलून टाकलं. मी आता पुन्हा उभा राहू शकतो, पण एक चमत्कार दाखवा, माझ्या आईला बरं करा. साधू हसले. त्यांनी डोळे मिटले आणि काही क्षण मंत्रपठण केलं. त्या क्षणी दूरवर गावात अर्जुनची आई शांत झोपेतून उठली. तिचं ताप गेलेलं होतं. तिला वाटलं जणू कोणीतरी तिच्या अंगावर उष्ण हात ठेवून गेलं होतं. सकाळी अर्जुन घरी परतला. आई उठून त्याच्या स्वागताला आली. ती हसत होती. घरात जणू नवा प्रकाश भरला होता. अर्जुन मनात विचार करत होता, हे खरंच चमत्कार आहे की मी बदलल्यामुळेच सगळं बदललं? काही दिवसांनी तो परत डोंगरावर गेला. साधू नव्हते, पण त्यांच्या जागी एक पत्र होतं. दुःख पळून जात नाही, पण जेव्हा तू त्याला समजून घेतोस तेव्हा ते तुझं मार्गदर्शक होतं. आता तू दुसऱ्यांना मार्ग दाखव. तूच पुढचा साधू आहेस.
अर्जुन डोळे मिटून उभा राहिला. वारा हलकासा वाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती आणि दूरवरून पुन्हा तोच आवाज ऐकू आला, तू तयार आहेस का? जरी कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर एक क्षण थांबा, लाईक करा, कारण तुमचा प्रतिसाद आम्हाला अजून कथा लिहायला प्रेरणा देतो. कदाचित कुणी दुःखात असेल, या गोष्टीतून मार्ग शोधू शकेल, तेव्हा शेअर करा. अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. दुःखाशी तुमची झुंज कशी होती?